किल्ले रायगडावर रविवारी संध्याकाळी ढगफुटीप्रमाणे पाऊस कोसळला. यामुळे किल्ले रायगडाच्या पायरी मार्गाला ओढ्याचे स्वरूप प्राप्त झाले होते. ओढ्यातून ज्याप्रमाणे खळाळून पाणी वाहते त्याप्रमाणे अतिशय अक्राळ विक्राळपणे पायरी मार्गावरून पाणी वाहत होते. तर बुरुज आणि कड्यांवरून अक्षरशः धबधब्याप्रमाणे पावसाचे पाणी वाहिले. ही भयानक परिस्थिती किल्ले रायगडाच्या महादरवाजा परिसरात निर्माण झाली होती. यावेळी मोठ्या संख्येत पर्यटक, शिवप्रेमी रायगडावर उपस्थित होते. अनेक पर्यटक या दरम्यान तारेवरची कसरत करत वाहत्या पाण्यात अडकून पडले. त्यातील एका पर्यटकाने रायगडावरील ढगफुटीचे मोबाईल चित्रीकरण केले आणि ते व्हायरल झाले आहे. दरम्यान पावसाचे स्वरूप लक्षात घेता 8 जुलैपासून म्हणजेच आजपासून रायगड किल्ला पर्यटकांकरिता बंद करण्यात आलेला आहे. रायगड किल्ल्यावर पायी जाणारा चित्त दरवाजा व नाणे दरवाजा मार्ग बॅरिकेड्स टाकून बंद करण्यात आला आहे. यासाठी पोलीस बंदोबस्त करण्यात आला आहे. रोपवे प्रशासनाकडून रोपवेने किल्ल्यावर जाण्यासाठी मार्ग बंद करण्यात आला आहे.
चव्हाण हिरो विडा V1 electric scooter आता 94,700 रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर 39,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट. 2.99% व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या battery, 165 kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त 18 पैसे पर किलोमीटर. पत्ता: चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क 8805986570.